नमस्कार मंडळी, आज आहे बंटीचा मेहंदीचा दिवस आणि आता तुम्ही बघताय की आम्ही सर्वजण इकडे ही अक्षदा तयार करतो आहे लग्नासाठीची.
मुक्याने बोलले गीत ते गाणे.
आणि आता सगळ्या ज्या कलरच्या अक्षदा होत्या त्या इकडे आईने मिक्स करून घेतलेल्या आहेत एका मोठ्या भांड्यामध्ये. हा आहे विहांश आणि माझ्या मावशीचा नातू आहे. लग्न घरातले सगळ्या मंडळींमधला सगळ्यात छोटा व्यक्ती.
मागून ये ना तू तू मला दाखवून टाकू आणि गटबंधनची मागून ती काय आणि कुठून
दुसरा टाक नको.
मम्मी.
हो, इकडे घे सगळेजण जेवणासाठी. सगळ्यांनी हाय करा व्हिडिओ मध्ये. जेवण करताय तुम्ही.
ओय.
नवरी तुझा हात दाखव. मेहंदीचा एक हात झालाय ना.
दाखवला ना, दाखवला.
आणि मेहंदी कोणी काढली आहे?
या दोन दिदी.
हेमांगीने आणि खुशीने.
माधुरी मामी.
इकडे चालू आहे आमच्या नवरीबाईची मेहंदी. हाय बंटी.
हाय.
आणि ह्या दीदीने काढली मेहंदी. ही दीदी बाहेर गावी पण येते, कुणाला काढायची असेल मेहंदी तिच्याकडून. दाखवतो हात. हे बघ किती सुंदर काढली, खरंच छान काढली दीदी, मस्त. अजून पूर्ण झाली की तेव्हा दाखवू आपण पायाची वगैरे, है ना. चला.
घरी जेवण केलं ना, आईला सांगून गेले ते पप्पा.
नमस्कार मंडळी, आज आहे बंटीच्या मेहंदीचा दिवस आणि तिकडं पहा तुम्ही बघताय की बंटीची मेहंदी काढायचं चालू आहे.
काय आले नाही. हाय. काय
हॅलो बंटी.
आवरलं?
आणि पूर्ण मेहंदी झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवेल. आम्ही इकडे दुसऱ्या रूममध्ये आलेलो आहे, तिकडं पण खूप जणांची सगळ्यांची मेहंदी काढणं वगैरे चालू आहे.
चालू आहे.
आणि आता आम्ही पण मी पण काढते इकडे काव्याच्या हातावर मेहंदी.
काय
तर पूर्ण मेहंदी झाल्यावर दाखवते तुम्हाला.
कोण फिरू
मम्मी कलर लावते डोक्याला तिच्या स्वतःच्या.
बोला त्या
तिचं सगळं राहून गेलंय.
तुझ्या मम्मीला एक दिवस जाते, तुझ्या मम्मीने आपण दुसरं तुझ्या सगळं
म्हणजे सगळं झालं, डोक्याचं बाकी.
हॅलो राणी,
हाय
बंटीच्या काकांची मुलगी आहे राणी. आणि ये बा
वाटत नाही असं.
हा घे. भक्तीने सरबत आणलंय आमच्यासाठी आता. Thank you भक्ती. नवरीबाईचे लाड चालू आहे मग. राणी, तू नाही घेत का? अय राणी, तू नाही घेत?
मेहंदी मेहंदी
माऊच्याच काढेल दोघे हात.
काढ मावशी नाही खात काढ.
हा? कुठं होती गं?
एक तर मग भाऊसाहेब सरांचे भाऊ असते चे बाबा भाऊसाहेब.
व्हिडिओ चालू आहे का गं? व्हिडिओ पाहून सगळे
येल दाखवून दे, येल दाखवून दे. बा बाशी मामा आहे बिचारा आमच्या, बाशी मामा आहे बिचारा.
हाय. यो.
हा.
हाय.
हाय. अंघोळ केली ते पण माहिती ना, केव्हा अंघोळ केली ते पण माहिती दुपारी. भाऊ, हाय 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 हाय.
हॅलो. ए बाई, इकडे सगळ्यांची मेहंदी काढायचं चालू आहे. आज हो का इथेच राहतो का? थांबा. ना. सगळेजण मेहंदी काढताय. तू पण काढतोय.
केले ना.
हॅलो, नमस्कार. इकडे पाय आमचे सगळे. काय ग कंडोल?
पाणी द्यायच्या लायकीचे पण नाही.
काय बोलला ना तुला मी आणि यांना
अय, माझा
काही कामाचं नाही.
आज आहे बंटीची मेहंदी आणि त्याच्यासाठी हे पहा सगळ्यांचा मेहंदीचा कार्यक्रम चालू आहे. इकडे या मामी आणि मामींची मेहंदी झालेली दाखवा मामी. मामींची मेहंदी झालेली आहे. इकडं आई, आईला तुम्ही ओळखतात सगळेजण. आणि ही आपली नवीन वहिनी मेहंदी काढताय आईची.
दिवस नवीन राहील वहिनी.
दुसरी येईपर्यंत नवीनच राहील ना. इकडे ही पुष्पा मावशी मालेगावची, तिच्या हातावर ही नाशिकच्या मावशीची मुलगी मेहंदी काढते. हिचं नाव श्रावणी आहे. आणि ही आहे पुण्याची मावशी सुरेखा मावशी. तुझी मेहंदी बाकी आहे? तिची मेहंदी बाकी आहे अजून. ही आहे मालेगावच्या मावशीची मुलगी खुशी. मला चेहरा पाहावा लागतोय. आणि ही मेहंदीवाली दीदी आहे. नवरीची आई झोपून झोपून मेहंदी काढली, थकून गेली नवरीची आई.
कोण गेलाय म्हणा.
हनुमंतखेड्याची मावशी आहे जी बंटी आहे नवरी, त्यांची आई आहे. आणि ह्या अ, मामांच्या सून आहे रुपाली वहिनी. आणि इकडे या चला, ही आहे नाशिकची मावशी.
हाय. ती आता आली आहे. तुझी मेहंदी बाकी ना?
हो, बाकी मेहंदी अजून.
हाय केशव.
याला तर तुम्ही सगळे चढतात.
हाय श्री. गुड्डीताईचा मुलगा या शिर्या. ही पण आता आलेली आहे.
तुम्हाला सांगू, श्रीना शिरा खातो.
गुड्डीताई पण आता आलेली आहे. नाशिकची मावशी आहे.
काय काय पाहिजे तुला? काय पाहिजे?
ही माझी डार्लिंग.
डार्लिंग.
ही माझी डार्लिंग आहे आणि तिची मेहंदी झालेली आहे. आणि ना हा आहे माझ्या मालेगावच्या मावशीचा मुलगा निखिल.
हॅलो.
आता पुण्याला असतो सध्या.
सलाम सलाम बाई.
पिल्लू आहे ना, हे माझ्या डार्लिंगचा मुलगा आहे.
डार्लिंग काय म्हणते?
नाही गं. तिला विचारलं कल्याणीला. वाटायला
मला बी माहिती नाही काय. आता विषय नाही होता बरं म्हणे आणि आता सांगा म्हणे.
ए, कृष्णा, तुझी मेहंदी दाखव ना. हे बघ, कृष्णाची पण मेहंदी झाली बॅक साइडने. कोणी काढली का?
डान्स कोणतं गाणं होतं?
आर्या, तुझी मेहंदी दाखव.
लंडन ठोकरा आणि
आरू, तुझी मेहंदी.
मी अजून बाकी, मी चालू आली. मम्मी.
पिल्लू, काय झालं?
मी अजून बाकी.
हो.
गोंडावाली पोर नाही, गोंडावाली.
परत लग्न विवाह सोहळा पार पडायचा. मग मी तेच म्हणतेय, ठरवा आता. योगायोगाने सगळ्या जमा झालेलं राहतं. mehendi function, हळदीचं फंक्शन, लग्न फंक्शन.
बापरे, खरं का?
मग बाबांना हौस आहे, बाबांना तेच म्हटलंय.
खरं का बाबा?
परत लग्न करायचंय ना?
काय?
लग्न करायचंय ना परत?
मग.
कालच आमचा विषय झाला आज.
चालेल बाबा एकदम.
माणूस सदा नवरदेवचे.
आजी तयार आहे का पण?
हा.
आजी आजी तयार आहेत का?
दुसरी आजी द्यायला कोणी आम्ही केली. हा, मग जाते काय?
आई. नाही, इकडे इकडे.
का म्हणून?
आता ये ना. हा, आता बोल, काय म्हणते तू?
दुसरी आजी आणली तर.
दुसरी आजी जर आणा म्हणा तुम्ही, पहिली आजी तुमच्या खमाल सुद्धा देणार नाही.
का मग असं तिकडे मग तू शिकायला करता हे का करता? हा?
लग्न लावा पुरता.
ए पिल्लू, काय करतोय तू? कोणाकडे? बाबांकडे?
वरती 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 वरती.
पंजोबाकडे. पंजोबा का ग? पंजोबाकडे तू? हा.
आज मम्मी.
पिल्लू, इकडे बघ, इकडं.
मम्मी, पप्पा आले का इकडे?
इकडे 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 इकडे.
बाबाची काठी पाहिजे त्याला. ए
बोक्या काय थंडा घालते.
मेहंदी लावली त्याने पण पायांना. अरे बाबांचं धोतरच खराब होईल नाही तर बरं.
नाही, वाळून गेली, सुकली गेली बरोबर. व्यवस्थित व्यवस्थित प- पाठवायचं गुड मॉर्निंग वगैरे असं का तसं ते काही पाठवत नाही.
ए पा ए पा ही सात नंबरची मावशी आहे, हनुमंत काय अंमळनेरची.
आंबडणे.
आणि ही पुण्याची मावशी आहे. हिने पर्स सुद्धा काढली नाही तरी इतकी भेटून राहिली ती. भेट यांचं चाललंय होतू. ही चबुतऱ्याची मावशी तीन नंबरची.
ये ग बाई. ताई.
हा, ही चित्रा मावशी अंमळनेरची, ही पुण्याची मावशी, हिचं इंट्रोडक्शन आधी आपण केलंय. आणि ही चबुतऱ्याची मावशी आहे मीरा मावशी, तीन नंबरची. तीन. हा चला आता दुसऱ्या मावशांसोबत. ही माझी एक नंबरची मावशी जी तेव्हा यायची बाकी होती, आता आलेली. तर इकडं जास्त नॉईज होता म्हणून मला व्हॉइस ओव्हर करावा लागला. इकडं तुम्हाला बाकी जणांना भेटून देते. आई इकडं करते आहे कढी रात्रीच्या जेवणासाठी. आणि ह्या आहेत बंटीच्या काकू, सविता काकू, एरंडोलला त्या राहतात. आणि आज सगळ्या नऊच्या नऊ मावश्या जमलेल्या होत्या आणि सगळ्यांसाठी हे पा एवढी पातेलं भरून कढी इकडं होते आहे. आणि तुम्ही बघू शकता किती टेस्टी दिसते मस्त. हा ही मावशी आता तयारी करते, मालेगावची मावशी. आधी हिच्याशी इंट्रोडक्शन आपलं झालेलं आहे. हा मामी इकडे कांदे कापताय, सविता काकू आणि मामी कांदे वगैरे कापताय संध्याकाळच्या जेवणासाठी. आणि ही पण मावशी राहिली होती तेव्हा, ही मावशी पण इकडे काय करते तू?
कढी बनवते.
हा, ही ही वेगळी कढी बनवते इकडे. ही उंबरखेडची मावशी आहे.
गोड टाकून कढी बनवते.
अच्छा, ही इकडे गोड कढी बनवते, तिकडे ती आंबट कढी बनते. उंबरखेडची मावशी आहे संगीता मावशी. आणि हिच्या हाताची कढी खूप छान लागते आणि आज मी ती खाणार आहे. तुझा नंबर किती? सहा. ही सहा नंबरची मावशी आहे. तिला म्हटलं तुझा नंबर किती, म्हणे सहा आहे. म्हटलं ही सहा नंबरची मावशी आहे.
स्टॉप. हे दाबू कडे दीदी हे की
विसरून गेले ती. हा ये. ही नवरीची आई आहे रत्ना मावशी. आणि या इकडं आजी आहेत, सगळ्या नऊ मुलींच्या आई.
सगळेजण जवळ व्हिडिओ घ्यायला. हा माझ्या उंबरखेडच्या मावशीचा मुलगा आहे सोनू आणि हा पुण्याला आहे जॉबला. आणि हे पाहे स्टेज आहे ना, ही सगळी जागा मावशींचीच आहे. आणि पूर्ण घरं वगैरे हे पूर्ण तिकडं दिसतंय ना तुम्हाला, हे सगळं मावशीचं आहे. इकडं सगळी मेहंदीची तयारी चालू आहे आणि इथंच होणार आहे mehendi function. आता सगळेजण मेहंदी फंक्शनची तयारी करत आहेत आणि इकडं आम्ही नवरीची तयारी करत होतो. तरी माझ्या परीने मी सगळ्या जणांचं इंट्रोडक्शन तुम्हाला करून दिलं आहे. आणखीन काही राहिले असतील ना तर मध्ये पुढच्या लग्नात, आता गोपालचं लग्न येणार आहे मामाच्या मुलाचं, तेव्हा करून देईल नक्कीच. आता वाजले सव्वा सात आणि इकडे चालू आहे आमच्या नवरीबाईची तयारी. उदीबाई तिचा मेकअप करते आणि मी नेलपेंट वगैरे लावून घेते. नवरीबाई हॅलो करून दे. हाय. अशी नेलपेंट लावली आहे, मेहंदीवर छान उठून दिसते ना.
मुक्याने बोलले गीत ते गाहले,
स्वप्न साकारले पहाटे पाहिले,
नावना त्याला काय नवे.
वेगळे मांडले सोहळे तुझसाठी. हो हो मिळावे तुझे तुला आस ही ओठी,
कोणी कुठे बांधल्या रेशीम गाठी.
जुळून येते रेशीम गाठी आपुल्या रेशीम.
आहेत आठ आणि नवरीचा मेकअप झालेला आहे. हा
कुठे आहेत त्या? बाहेर.
तर आता वाजले आहेत आठ आणि बघा या मावशांच्या तयाऱ्या झालाय मस्त छान. हा म्हणजे साडी चेंज झाली. हे पहा किती छान छान साड्या घातल्यात त्यांनी मेहंदी कलरच्या. आणि इकडे ही शुभांगी मावशीची मुलगी, उमरखेडच्या मावशीची मुलगी, तिचं पण चेंज करून झालंय. आता तयाऱ्या करतील सगळेजण. त्यांचे जेवण झाले, आमचे जेवण बाकी आम्ही आता करतो. ते तोपर्यंत मेहंदीचं डेकोरेशन करणार आहेत तिकडं आणि तोपर्यंत आम्ही साड्या वगैरे चेंज करतो. चला तर मग भेटूया थोड्या वेळानंतर. हे पहा इकडं बाकीच्या जणांचे जेवण चालू आहेत. खुशी,
काय चल ग बस.
संगीता मावशी जेवली का? चला बरं, झाली नाही अजून?
नाही.
इकडे ही कृष्णा तयारी करते आणि तुम्ही बघू शकताय की बॅगा किती आहेत आमच्या सगळ्यांच्या आम्ही जमल्यानंतर. हे पहा तुम्ही, अरे बापरे, हे पहा किती बॅगा जमलेल्या आहे सगळ्या. हे पहा तुम्ही किती बॅगा जमल्या आहेत सगळ्या. आम्ही आता बसलोय जेवण करायला. आता आम्ही जेवण करतोय आणि मस्त कढी खिचडीचा बेत आहे, तुम्हाला दाखवते, थांबा.
कशी ग कढी?
मस्त, छान आहे.
आईने केली ना, भारी ना कढी? आई ग तिकडे ये ना, तिकडे चल ना थोडीशी, तिकडे ये ना, इथे दिसत नाही वर. हा इकडे ये ना, बस ना. ओ my माडी ये. कढी छान झाली म्हटलं,
Priti आत्या.
Thank you.
एकदम भारी झाली.